श्री स्वामी समर्थ. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा 28 जुलै रोजी झाला. दुसरा सोमवार 4 ऑगस्टला झाला. श्रावण अतिशय पवित्र व शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. प्रत्येक दिवशी विविध व्रत सांगितले आहे, पण श्रावण सोमवार महत्त्व अतिशय विशेष आहे. श्रावण सोमवार हा शिवपूजा करणे अतिशय महत्त्वाचे आहे. श्रावणी सोमवारी पूजानंतर शिवमुठ वाहण्याची प्रथा आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवार मूग. प्रत्येकाने शिवपिंडीवर शिवमूठ अर्पण करावे. कर्ज फिटणे, दारिद्र्य नष्ट होणे, घरांची, मुलांची व पतीचे अगदी भरभरून प्रगती होते. घरातील वादविवाद ह्या गोष्टी होत असतील तर अशी कोणती वस्तू शिवमंदिरातून आणायची आहे, त्यानंतर या वस्तूची काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. श्रावण सोमवारी हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे ती तुम्हाला शिवमंदिरातून आपल्याला घरी आणायची आहे. हा उपाय श्रावण सोमवारी ज्या घरी केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, आपण सोमवारी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची पण सेवा करत असतो. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, वारंवार आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चलत नसेल, त्यामध्ये हवा तसा पैसा येत नाही, जरी पैसा आला तरी तो कोणत्याही कारणाने टिकत नसेल, बाहेर जात असेल, सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच पैसा होय असे नाही, तर घरामध्ये शांती, समृद्धी, भरभराटी असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. हा उपाय नक्की करून पहा. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. वातावरण स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुम्हाला सोमवारी जो हा उपाय आहे तो नक्की करायचा आहे. आपण हा उपाय फक्त श्रावण सोमवारीच करायचा असतो, कारण हा काही दिवसांचे महत्त्व खूप जास्त असते. प्रगतीवर या गोष्टी खूप जास्त परिणाम करतात. म्हणून तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणींपासून सुटका होते. तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होते. घरामध्ये हवा तसा पैसा येतो. पैसा आला तरी टिकत नसेल तर टिकून राहतो. घरामध्ये अशा कारणांमुळे लक्षात येते की माता लक्ष्मी घरात स्थिर नाही. घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणे महत्त्वाचे असते. जर तुमच्या घरात वादविवाद, भांडणे होत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. श्रावण सोमवारी हा उपाय नक्की करून पहा. श्रावण महिन्यात केलेले उपाय कधीच वाया जात नाही. त्या दिवशी जर तुम्ही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतात असे म्हणले जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ स्नान करायचे. जमल्यास पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे. स्नान करून झाल्यावर आपल्याला घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. घरामध्ये शिवलिंग असेल तर विधिवत शिवलिंगाचे अभिषेक करायचा आहे. पूजा, आरती, नैवेद्य दाखवून झाल्यावर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे.
यानंतर आपल्याला 5 बेलाची पाने घ्यायची आहेत. आपल्याला 3 पानाचा किंवा 5 पानाचा अखंड बेल घ्यायचा आहे, म्हणजेच कीड न लागलेला. पान घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली नसावी. यासोबत आपल्याला एक बेलफळ घ्यायचं आहे, बेलाचे फळ असते ते घ्यायचे आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर जी बेलाची पाने आहेत त्यांना स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याचा देठ काढून घ्यायचा आहे, तर ती तुम्हाला पालथी शिवलिंगावर अर्पण करायची आहे. यानंतर हे बेलपत्र जे आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यानंतर बेलाचे फळ जे आहे ते देखील शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. दोन्ही हात जोडून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या काही आपल्या आयुष्यातील अडचणी आहेत ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर शिवलिंगावर बेलफळ आहे ते अर्पण केलेले आहे ते तुम्हाला पुन्हा उचलून घ्यायचे आहे आणि हे बेलफळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर बेलफळ एका ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. आता हे बेलफळ आपल्याला घरामध्ये किती दिवस ठेवायचे आहे, तोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत ते आपल्याला घरामध्ये ठेवा. श्रावण महिना संपल्यानंतर बेलफळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. जोपर्यंत हे बेलफळ लिंगावर अर्पण होत नाही तोपर्यंत तो साधारण बेलफळ असतो. परंतु जेव्हा शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा अभिमंत्रित होत असते. यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आलेली असते. भगवान शिवशंकराचा आशीर्वाद असतो. आणि जेव्हा शिवलिंगावरून आपण उचलून आणतो तेव्हा आपल्याला घरात असणारा वास्तुदोष, नजर बाधा, पितृदोष निघून जातात. तसेच घरामध्ये भांडणे, क्लेश, मतभेद निघून जातात. यासारखे मतभेद नाहीसे होतात. बेलफळ हे अतिशय पवित्र मानले जाते. तसेच बेलवृक्षाला देवी सतीचे अवतार मानले जाते. आणि म्हणून आपल्याला घरामध्ये असणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या निघून जातात. ज्या ठिकाणी बेलाचे झाड आहे त्या जागेला तीर्थक्षेत्रा एवढे पवित्र मानले जाते आणि या झाडासंबंधित उपासना केली तर अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे श्रावण सोमवारी करायचा आहे. आता हा येणारा श्रावण सोमवार जो आहे तो तिसरा श्रावण सोमवार आहे. त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. 2025मध्ये श्रावण सोमवार 4 आलेले आहेत. जर तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणे शक्य झाले नाही तर चौथ्या श्रावण सोमवारी करू शकता. अतिशय प्रभावी व सात्विक असा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ मूग असणार आहे. शिवामूठ तर अर्पण करायचीच आहे, पण 21 मूगदाणे हातामध्ये घ्या. एक एक मूग घेऊन ओम नमः शिवाय असा मंत्र बोलत आपली इच्छा मनोकामना व्यक्त करत 21 मुगाचे दाणे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. 21 मुगाचा उपाय अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. हा उपाय देखील तुम्ही करू शकता. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. जर हा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.